अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आता अ, सातारा गॅझेटियरबद्दल उत्सुकता आहे. पंधरा दिवसात याबाबतची अंमलबजावणी केली जाईल. मात्र निवडणुकांमुळे याला विलंब झाला. आता किती दिवसामध्ये याबाबतची अंमलबजावणी होऊ शकते?
मी पाठीमागच्या आठवड्यात ज्यावेळेस राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच वेळेस उपसमितीला बोललो होतो की तुम्ही गॅजेटियरचा विषय लांबविणार असलात तर मला आंदोलन करावं लागलं, पुन्हा बोलू नका की आंदोलन उभं राहिलं आणि मग मी असं तुम्हाला परेशान होईल इतकं मोठं आंदोलन करत. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आजच आम्ही विषय घेतो आणि त्या दिवशी मला वाटतं पाठीमागच्या आठवड्यात त्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळा आढावा घेतलाय, त्याचा अहवाल बनवणं सुरू आहे. आणि नाही तरी पण त्याच्या पुढचं सांगतो की मी बैठकाला लगेच सुरुवात करतो आता. तर थोड्याच दिवसात म्हणजे पुढच्या महिन्यात शक्यतो सोलापूर जिल्ह्याची ताकदीनं मोठी बैठक लागणार आहे. अशीच पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे हे सगळ्यांच्याच बैठका आता मी घेतोय की तुम्ही लवकर सातारा संस्थांचा, औंधचा, मिरजचा, कोल्हापूरच्या संस्थांचा गॅझेटियर याचा जी आर काढा, नसता आंदोलन होईल. यासाठी आता तातडीनं मला वाटतं पुढच्या महिन्यापासून आम्ही आता जिल्हावार बैठका सुरू करायला लागलो.
यामुळे किती मराठा समाजाला फायदा होऊ शकतो पश्चिम महाराष्ट्रात?
त्याच्यातली मिळालेली माहिती अधिकृत मी बघितली नाही, पण प्रश्न विचारला म्हणून एक अंदाजे सांगतो की सातारा संस्थांच्या गॅझेटियर मध्ये पंधरा लाख नोंदी आहेत असं म्हणणं आहे. मी आणखीन तर अहवाल बघितला नाही, बघितल्याच्या नंतर तर अधिकृत तुमच्या समोर पण येईल. पंधरा लाख जर त्याच्यात नोंदी असतील तर बेचाळीस लाखापेक्षा जास्त पश्चिम महाराष्ट्राला मराठा आरक्षणाचा असतो.
दादा, तुम्ही आता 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 तुम्ही आता म्हणालात की तुमच्या पण कट रचला जातोय, सुपाऱ्या दिल्या जातात.
दादा, सोलापूर जिल्ह्यामध्ये
एका बाजूला अजितदादा पवारांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि त्यांच्या मृत्यूविषयी त्यांचे पुतणे रोहित पवार शंका उपस्थित करतायत. त्यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन दिलं की कसं हा घातपात घडवला जाऊ शकतो. कुठंतरी हा धोका आहे समाजाला.
काय असतं बरं का, एकतर त्यातलं मला माहित नाही, त्याच्यामुळं अधिकृत बोलू नये, पण शंकाच असतील तर चौकशी करायलाच पाहिजे. आणि मराठा समाजाला धोका नाही, मराठा समाज एवढं सोपं थोडं आहे, एवढं सोपं थोडं आहे. पण एक गोष्ट खरी आहे की मराठा समाजाने आता जागा होणं सुद्धा खूप गरजेचं आहे, सावध राहणं पण गरजेचं आहे आणि आपल्यासाठी काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी समाजाने उभा राहिलं पण पाहिजे. समाज उभा राहिला तर पुढच्याला षडयंत्र करणाऱ्याला आपण मोडून टाकू शकतो, नसता मग आपले काम करणारे ते मोडून टाकतील. समाजाने ही गोष्ट गोष्ट कायमीचा विचार करणं गरजेचं आहे. नसता कुणी काही बोलला की खरं असेल का काय बुवा आणि मग कसं काय बुवा, संभ्रमात मराठा समाजाने राहायचं नाही. आपल्यासाठी काम करणाऱ्या पक्षातला माणूस असो किंवा समाजातला असो त्याच्या पाठीमागं खंबीर उभा राहिलं पाहिजे. अहो ते खूप करून नाही केला म्हणते मराठा समाजाने कधी डोकं लावणार आहेत का नाहीत? आपल्या ह्याच्यात कुणी सोशल मीडियाला बोललं की लगेच आपण संभ्रमात जातो, काय असं बुवा, अरे काय याचं काय आहे? काय नाही, त्यांचं शिका जरा, खूप करून ते म्हणतात केला नाही. मग आपल्या लोकांविषयी जर कोणी सोशल मीडियात मीडियात बोलायला गेलं ना तर मराठा समाजाने ताकदीने एका बाजूला बळ दिलं पाहिजे, तर आपण लढाई जिंकू शकतो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.